वसईमध्ये एसीत शॉर्ट सर्किट होऊन झालेल्या धुरामुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं कळतंय. ज्या घरामध्ये एसीला आग लागली त्या घराच्या वरच्या मजल्यावरती राहणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये धूर जमला, ज्यामध्ये 62 वर्षीय व्यक्तीचा गुदमरून मृत्यू झाल्याचं कळतंय. Prabhakar Kudalkar आपल्याबरोबर आहे. प्रभाकर, नेमकं काय घडलंय?
प्राजक्ता, ही 5:30 वाजण्याच्या सुमारास पहाटेची घटना आहे. सगळेजण जे आहेत हे साखर झोपेमध्ये होते. वसईच्या एव्हरशाईन परिसरामधील सैविओ ही सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये रूम नंबर 203 मध्ये मिस्त्री राहतात आणि या घरामध्ये एसीचा जो कंप्रेसर होता त्याच्या शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग पेटली आणि आग ने एवढं मोठं भीषण रूप घेतलं की घरामधलं संपूर्ण जो फर्निचर होता हा जळून गेलेला आहे. आणि जो एसीचा जो लोट होता हा जो वरती जो राहणार आहे 303 मध्ये कंचे जे राहत होते त्या एसीच्या तिकडे पोहोचला आणि तिथेही आग लागली. मात्र तो धुराचा प्रचंड लोटामुळे तो 303 या रूम मध्ये पूर्णपणे सफोकेशन झालं आणि त्याच्यामुळे ज्या साखर झोपेत होते जे पुढे कांचे होते एकदम ते गुदमरल्यासारखं झालं, ते बेशुद्ध झाले आणि त्याच्यामध्ये पारस जो 9 महिन्याचा मुलगा आहे हाही थोडासा त्या सफोकेशनमुळे बेशुद्ध झाला. हे दोघेही सुखरूप आहेत. मात्र पाहुणे म्हणून जे आलेले त्यांचे मामा होते 62 वर्षाच्या जयंत देशकर यांचा मात्र या सफोकेशनमुळे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. प्राजक्ता.
प्रभाकर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.